श्री स्वामी समर्थ. देवाला फुले वाहताना या चुका करू नका, देवपूजेचे फळ मिळणार नाही. देवपूजा करताना देवाला फुलं वाहणं हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. फुलं वाहिल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि देवपूजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळते अशी ही मान्यता आहे. मात्र फुले वाहताना काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी. कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला जाणून घेऊया. देवी देवतांना फुले वाहावीत, मात्र कळ्या चुकूनही वाहू नयेत. मातीत पडलेली किंवा खराब झालेली फुलंही देवांना चुकूनही वाहू नयेत. सुकलेली, आधीच वास घेतलेले, कीड लागलेली फुलंसुद्धा अपवित्र मानली जातात. एखाद्याच्या दारासमोरून आणलेली किंवा चोरून आणलेली फुलंसुद्धा, शिळी झालेली फुलंसुद्धा देवतांना वाहू नयेत. त्याचबरोबर एखाद्या झाडाला ओरबाडून तुम्ही फुले तोडली तर तीसुद्धा देवतांच्या चरणाशी अर्पण करू नयेत. अशी ओरबडलेली फुलंसुद्धा देवता स्वीकारत नाहीत. एखाद्या अपवित्र जागी उत्पन्न झालेली फुलंसुद्धा दैवतांना वाहू नयेत. फुलं नेहमी उजव्या हातानेच तोडावीत आणि देवतांना उजव्या हातानेच व्हावी. डाव्या हाताने आणलेली किंवा तोडलेली फुलं दैवतांना आवडत नाही. फुलं कधीही रुईच्या पानांनी किंवा एरंडाच्या पानामध्ये गुंडाळून आणू नये. ती वर्ज्य मानलेली आहेत. विशिष्ट देवी देवतांना विशिष्ट प्रकारची फुलं वर्ज्य असतात, ती त्यांना चुकूनही वाहू नये. जसं की भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीचे पान आणि कमळ अतिशय प्रिय आहे. मात्र रुई, धोत्रा, गोकर्ण, कोरांटी, शिशिर, कन्हेर, पुडा, बेलाचे पान हे मात्र चुकूनही वाहू नयेत. तसंच भगवान शिवशंकर यांच्या बाबतीत रुई, पान, आघाडा, शमी, बकुळा, कमळ, सुगंधित पांढरी फुलं नक्की व्हावीत. मात्र शिवहरिशंभूंना काही फुले चालत नाही, जसं की पळसाचे फूल, कुंदन, मालती, बांध, मका, प्रसंगी, तांबडे कन्हेर, लाल जास्वंद, गुलाब, केवडा ही फुले शिवशंभूंना अर्पण करू नयेत. कुंदपुष्प असतात ती शिवशंभूंना फक्त माघ महिन्यात वाहिली जातात. जर तुम्ही एखाद्या देवीची पूजा करत आहे तर त्या देवीला सोनचाफा, कमळ किंवा लाल फुलं अर्पण करावी, त्यामुळे देवी प्रसन्न होते. गणपती बाप्पांना मंदार दुर्वा, शमी, पत्र, जास्वंद, सिंदूर, रक्तचंदन या गोष्टी प्रिय आहेत. तुम्ही श्री गणेशांना तुळशीचे पान वाहू शकता, मात्र फक्त गणेश चतुर्थीला, अन्य कोणत्याही दिवशी गणपती बाप्पांना तुळशीपत्र अर्पण करू नये, ते वर्ज्य मानण्यात आले आहे. देवाला फुलं वाहताना ती नेहमी देवाकडे देठ करून वाहायची असतात. जर तुम्ही बेलाचं पान वाहत असाल तर ते बेलाचे पान पालथा घालावं. दुर्वाच्या सुद्धा शेंड्या आपल्याकडे ठेवून देवाला अर्पण करावेत. तर इथून पुढे दैवतांना फुलं वाहताना या काही गोष्टींची काळजी घ्यावी.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.